नमस्कार, दापोली किनारामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण मटार पराठा बनवणार आहोत. त्यासाठी बघा हे थोडं साहित्य घेतलेलं आहे. मिरची घेतलेली आहे, चवीनुसार घ्यायची. इथे 4 मिरच्या मी तोडून घेतल्यात. लसणाच्या 4 पाकळ्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलं आहे तुकडे करून. 1 चमचा छोटा जिरं आहे. कोथिंबीर घेतली आहे. घरचा मसाला आहे, गरम मसाला आहे 1-1 चमचा आणि धणे जिरे पूड आहे 1 चमचा. आणि हे 0.75 किलो मटार असे सोलून घेतलेत, स्वच्छ धुतलेत. आणि नंतर आणखीन काय याच्यामध्ये ॲड करायचं असेल तसं तसं मी सांगत जाईन. तर त्यासाठी ना आपण मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते आपण वाफवून घेणार आहोत. ते इथे पाणी बॉईल करायला ठेवलं आहे, हे यामध्ये आपण घालूया. मटार आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत, थोडे फक्त वाफवून घ्यायचे. बघा मटार सगळे ना असे तरंगायला लागलेत बघा. तर मटार 5 मिनटं वाफवून झालेत, आता आपण ते काढून घेऊया. गॅस बंद करते. आपण असे मटार छान वाफवून घेतलेत. आता आपण मटार पराठा बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करूया. थोडंसं तेल घेऊया. तेल तापले, त्यामध्ये आपण जिरं घालूया, हिंग घालूया आणि हे मिरची, लसूण आणि आलं पण घालूया. मिरची किती तिखट पाहिजे आपल्या चवीनुसार घ्यायचं. परतून घेऊया. कोथिंबीर घालूया थोडी, ती सुद्धा परतून घेऊया. आता यामध्ये आपण हे मटार घालूया. मटार छान असा मिक्स करून थोडा परतून घेऊया या फोडणीमध्ये. छान सुगंध येतोय. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला तो घालूया. तिखट मीठ चवीनुसारच घ्यायचं कधी पण. गॅसची फ्लेम थोडी कमीच करायची मसाले घालताना. आणि 1 चमचा ना धने जिरे पूड घालूया.
आणि हे छान मिक्स करून घेऊया. मीठ घालूया. मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं. आणि ही कोथिंबीर आहे ते सुद्धा आपण यात घालूया सगळी आणि असं छान पैकी मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करूया आणि गार होऊ देऊया. आपल्याला ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. असे काढून घेतले एका भांड्यात गार होण्यासाठी. मटारची ना भरड करून घेऊया मिक्सरमध्ये. मटार पराठा करण्यासाठी आपलं मटारचं सारण तयार आहे. आता आपण ना पीठ मळून घेऊया. बघा, ह्या मापाचं एक ग्लास पीठ घेतले, ते आता आपण मळून घेऊया. मीठ घेऊया पिठामध्ये, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. पीठ छान मळून घेऊया. त्यावर पीठ मळून झालं आहे, थोडंसं त्यावर तेल घेऊया. 15-20 मिनटं हे आपण असं झाकून ठेवून देऊया, म्हणजे ते मस्तपैकी सॉफ्ट पण होईल. या मटारच्या मिश्रणात ना हा एक छोटासा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, तो आपण मिक्स करणार आहोत. कांदा शेवटी मिक्स करायचा, नाही तर त्याला पाणी सुटेल आणि मिश्रण पातळ होईल. हा कांदा ना आता आपल्याला पराठे बनवायला घ्यायचं आहे, त्याच्या आधी घालून हे मिक्स करायचं. मटार पराठ्यामध्ये असे थोडेसे कांदे मिक्स करून बघा, खूप छान चव येते. मिक्स करून घेऊया. असा एक गोळा घ्यायचा पिठाचा, वाटी करून घ्यायची आणि यामध्ये आपण हे सारण भरूया मटारचं. आणि हे असं ह्याचं बंद करून असं तोंड हा गोळा लाटून घेऊया. पिठात असा बुडून घ्यायचा थोडासा.
आणि हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आणि हलक्या हाताने हा बघा हा पराठा अगदी सहज छान लाटला जातोय. आणि आपलं सारण बघा मस्तपैकी सगळीकडे असं पसरलंय, कुठे एका बाजूला असं गेलेलं नाही आहे ते. आणि पराठा म्हटलं की थोडासा जाडसरच असतो. सारण पण बघा सगळीकडे असं व्यवस्थित पसरलंय, कुठे एका बाजूला नाही, पूर्ण पराठ्यामध्ये आपलं सारण दिसतंय. खूप छान पद्धतीने हा लाटला गेलेला आहे. आता आपण हा शेकून घेऊया. गॅस चालू केलाय, तवा ठेवलाय गॅसवर, थोडा गॅस पेटूया. तवा ठेवलाय, थोडा तवा तापला ना की हा पराठा त्यावर शेकून घेऊया. तापलाय बघा पराठा आहे ना आपला मस्त, शेकून घेऊया. याच्या ना असं तेल लावलंय आपण आणि हा पराठा असा सर्व बाजूने असा छान शेकून घ्यायचा. खूप छान सुगंध येतोय. हा पराठा छान असा शेकून घ्यायचा आहे. बघा मस्त पराठा शेकला गेला आपला. आणखीन एक पराठा बनवूया आपण. हे बघा हे पिठामध्ये हा उंडा आपला, पिठामध्ये थोडंसं पीठ घेऊया, थोडंसं लाटायचं. हे बघा चमचाभर हे सारण ह्याच्यामध्ये ठेवायचं असं, आणि हे आणि अगदी जास्तच पीठ वाटत असेल तर ते बाजूला काढायचं. छान ते सारण दाबून भरायचं आणि हे आता आपण लाटून घेऊया. पीठ लावूया थोडंसं आणि हा पराठा छान असा लाटून घेऊया हलक्या हाताने. पराठा थोडा चिकटतोय असं वाटलं ना लाटण्याला किंवा पोळीपाटाला तर पीठ लावून घ्यायचं. छान पराठा लाटून झाला आपला. आता हा शेकून घेऊया आपण. किती छान पद्धतीने लाटला गेला आहे बघा, सारण किती छान दिसतंय, सर्व बाजूनी सारण व्यवस्थित पसरलंय. आता हा आपण शेकून घेऊया. तवा तापलाय आपला, पराठा सालगत उचलून मस्त शेकून घेऊया.
तेल घालायचं असं चारी बाजूने तेल लावूया. पुन्हा हा पराठा आपला पलटून दोन्ही बाजूने असं तेल लावून छानपैकी पराठा शेकून घेऊया. पराठा भाजतानाचा छान खमंग सुगंध येतोय. याच्यामध्ये कांदा घातलाय ना मटार पराठामध्ये, पण मी चव पण त्याची छान लागते. हे बघा, आपला पराठा छान शेकून झाला आहे मस्त. आपण बाकीचे पण पराठे असे करून घेतोय. मी हा माझा नेहमीचा चपातीचा तवा घेतला आहे, मला याच्यावरच व्यवस्थित जमतं. बघा, छान असं मस्त पराठा शेकला जातोय. मस्त स्वादिष्ट खमंग मटर पराठा तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. Thank you.